नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, रोज एक नवीन काम लागलं आहे की काही नवीन न्यूज येतात, त्यामुळं अनेक पॅरेंट्स आणि विद्यार्थी पॅनिक होतात. अनेक रिझन असतात, अचानक असं काही होत नसतं की जसं आपण काल एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्यामध्ये लातूरच्या दोन व्यक्तींची नावं या नीटच्या पेपर फुटीच्या प्रकरणामध्ये आली अशा पद्धतीची बातमी होती. दुपारच्या वेळेस अटक झाल्याची बातमी होती, सायंकाळी सोडल्याची बातमी होती, परत रात्री त्यांना जाऊन अटक केल्याची बातमी आली, परत त्या दोन नावं जोडल्या गेले, त्या त्यांच्याकडं साधारण बारा मुलांचे ॲडमिट कार्ड मिळाले आणि परत आता अजून भरपूर साऱ्या ब्रेकिंग न्यूज वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या सुरू आहेत. आणि अर्थात याचा अल्टिमेट म्हणजे याचा डायरेक्ट परिणाम जर म्हटलं आपण तर हा विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर होतोय, पालकांच्या मानसिकतेवर होतोय. म्हणजे मागच्या दोन तीन दिवसामध्ये आपण वारंवार पॉझिटिव्ह वेने व्हिडिओ पोस्ट केल्यामुळे कट ऑफ कशा पद्धतीनं महाराष्ट्रात कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, त्यामुळे फारशी कशी अडचण होणार नाही ॲडमिशनला, या संदर्भानं वेगवेगळ्या व्हिडिओ पोस्ट केल्यामुळे पॉझिटिव्हली आपल्याकडे पाहण्याचा पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन होता, तो आजही आहे, उद्याही राहील. कारण आपण कुठेही फार व्ह्यूज मिळावे म्हणून अवास्तव कुठल्याही गोष्टीचं वर्णन किंवा अवास्तव कुठल्याही गोष्टीचं कथन आपल्याकडून केलेलं नव्हतं, ते आपण आजही करत नाही आणि उद्याही करणार नाही. कारण आपला उद्देश हा खूप साफ आहे की आपल्याकडे येणारा वर्ग म्हणजे पर्टिक्युलरली Aspire Educare Institute कडे येणारा वर्ग किंवा ॲज अ डॉक्टर शिवहरी वाघकडे येणारा वर्ग यांचं कुठेतरी समाधान व्हावं, त्यांना मदत व्हावी, जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही त्यांनाही कुठेतरी आमच्याकडून आधार द्यावा, अशा पद्धतीचं कार्य आम्ही पहिले पण करत होतो, आताही करतोय. आजही आपला हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे की आज सकाळपासनं जेव्हापासनं मी ऑफिसला आलो आहे तर जसं लातूरची बातमी पेपरला आली, त्याच्यानंतर अटक झाल्याचा विषय आला, रात्री परत अटक झाल्याचा विषय आला, सकाळी अटक, दुपारी सायंकाळी सोडलं, परत रात्री अटक, अशा ज्या काय गोष्टी वारंवार होत आहेत. त्यानंतर आज दिवसभरामध्ये खूप साऱ्या ब्रेकिंग न्यूज वेगवेगळ्या पद्धतीनं चालवल्या जात आहेत. ए बी पी माझावर सुद्धा बातमी आहे. आता कोणीतरी गंगाधर मुंडे नावाच्या व्यक्तीचं ते त्याच्यामध्ये नाव येते. याचा डायरेक्ट परिणाम विद्यार्थ्यांवर होतोय, त्यांच्या मानसिकतेवर होतोय. अनेक विद्यार्थी व पालकांचे असे खूप तळतळीचे फोन येत आहेत, सर आमच्या लेकरांनी रात्रंदिवस मेहनत करून मार्क्स घेतलेत आणि अशा पद्धतीचं टेन्शन वा टेन्शनचं वातावरण तिथे तयार झालं आहे की आता पुढे काय होणार. परंतु विद्यार्थी मित्रांनो, फार नाही पण गेल्या सहा वर्षापासून आपण या प्रवेश प्रक्रियेमध्ये काम करतो. त्यापूर्वी आपण क्लासेस क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. गेल्या वीस वर्षापासून मी एज्युकेशनमध्ये काम करतो आहे. ही छोटी एक्झाम नव्हती, जवळजवळ जवळजवळ चोवीस लाख विद्यार्थी या परीक्षेसाठी ॲपेअर होते. तसं बघायला गेलं तर भारतातली सगळ्यात मोठी एक्झाम म्हणून नीट एक्झामकडं पाहिलं जातं.
आणि जसं धर्मेंद्र कुमार यांचं स्टेटमेंट आहे, युनियन मिनिस्टर, की पर्टिक्युलरली पाच सहा सेंटरवर जो काय प्रकार घडला तर त्याच्या तथ्यासहित ते संसदेमध्ये हा विषय मांडतील. आणि ऑलरेडी त्यांनी ती प्रे प्रेस कॉन्फरन्स ज्यां त्यांनी जी केली होती त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की रिनीट होणार नाही किंवा परीक्षा परत एकदा होऊ शकत नाही. त्याचे अनेक रिझन असू शकतील. एकतर पेपरचं म्हणजे पेपर पेपर जो ज्या पद्धतीनं कंडक्ट केला जातो, ज्या पद्धतीनं विद्यार्थी संख्या या परीक्षेला ॲपेअर असते ती खूप मोठ्या स्वरूपात आहे. आता ज्या मुलांनी खूप मेहनतीनं मार्क्स मिळवलेत, चांगले मार्क्स त्यांचे आलेले आहेत, काही मुलं दोनदा रिपीट आहेत, काही मुलं थर्ड टाईम रिपीट आहेत, काही ट्वेल्थ ॲपियर आहेत, फ्रेशर आहेत, पण त्यांनी पण चांगला स्कोअर केलेला आहे. तर अशा विद्यार्थी व पालकांची एकच मागणी आहे की रिनीट न होता ही जी परीक्षा आहे ही रिनीट न होता यासाठी ज्या मुलांनी चुकी केली आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी, रिव्हॅल्युएशन व्हावं, नवीन रँक आम्हाला प्रोड्यूस करून द्यावा. कारण आता ऑलरेडी काल पंधराशे त्रेसष्ट मुलांची परीक्षा होणार होती, त्यापैकी किती मुलं परीक्षेला बसले हे आपल्याला आकडा आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. परंतु आपण वेगवेगळ्या चॅनलवर हे सुद्धा पाहिलं असेल की मुलं परीक्षा सेंटरहून बाहेर पडली आणि बाहेर पडल्यानंतर अनेक न्यूज चॅनलनी त्यांची मुलाखत वगैरे त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यामध्ये एकूणच सुविधेचा विषयी काही प्रश्न विचारले विचारण्यात आले त्यांना. काही विषय म्हणजे जो तो परीक्षेची जी पेपरची लेवल होती, काठिण्य पातळी ज्याला आपण म्हणू डिफिकल्टी लेवल, त्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आले. काय साधारण एक्सपेक्टेड स्कोअर मिळेल असे सुद्धा त्यामध्ये प्रश्न विचारण्यात आले. तर ओव्हरऑल मुलांचा फीडबॅक चांगला होता. आता आपण जे पॅनिक होतोय त्याचं एकमेव कारण की जे नवीन परत परत जे नवीन नवीन लोकांचे ॲडिशन या घोटाळ्यामध्ये होतं आहे आणि आता त्याचं महाराष्ट्र कनेक्शन असल्यामुळं अर्थातच महाराष्ट्राचे पॅनिक होणार, सगळे पॅरेंट्स असतील, विद्यार्थी असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, मी फक्त एक सांगतो, मी तर फार छोटा माणूस आहे, परंतु जे काय परीक्षेचं स्वरूप आहे, भव्य दिव्य स्वरूप आहे, चोवीस लाख विद्यार्थ्यांची ही परीक्षा होती आणि काही ठिकाणी कुणीतरी माती खाल्ली म्हणून सगळ्या देशातील मुलांना त्याची शिक्षा सुप्रीम कोर्ट देणार नाही. सो तुम्ही प्लीज पॅनिक होऊ नका, कारण आज अशा पद्धतीचे फोन आहेत, खरंच म्हणजे विचार करायला लावणारा विषय होता. कारण काही काही मुलांचं तर असं आहे की ते टेन्शनमध्ये जेवणसुद्धा त्यांनी त्यागलं आहे. तर एवढं पॅनिक होऊ नका ही विनंती आहे. कारण सर सलामत तो पगडी पचास ही म्हण आहे. आपलं जीवन महत्त्वाचं आहे, परीक्षा हे फक्त आपल्या जीवनातला एक भाग आहे. कुणीही फार पॅनिक होण्याची गरज नाही, मी परत परत सांगतो, कारण नीट परीक्षा फेर परीक्षा होणं शक्य नाही. एवढ्या मोठ्या मुलांची परीक्षा ही पॉसिबल नाही.
अर्थात या परीक्षेचं नियोजन करायला की एन टी एला किमान चार सहा महिने लागतात आणि ऑलरेडी कोविडमुळं ज्या बॅचेसचं एक्सटेन्शन झालं होतं मागच्या काळामध्ये ते आता कुठंतरी कोपअप होतं आहे, मॅच होतं आहे. परत एकदा जर अशा पद्धतीनं एक्सटेन्शन झालं किंवा रिनीट झाली तर ते सगळं परत कोलॅप्स होईल. त्यामुळं अशा प्रकारची कुठली शक्यता नाही. पहिला विषय. दुसरा विषय, हा हे जे प्रकार घडलेत हे निंदनीय आहेत, याचा कुणीही समर्थन करत नाही. परंतु हे ज्या ज्या ठिकाणी घडलेत ते काय एकूण पाच सहा सेंटर आहेत किंवा काही मुलं आहेत तेवढ्याशी निगडीत असल्यामुळं त्याची सगळ्या मुलांना ते परिणाम होईल असा कुठलाही निर्णय सुप्रीम कोर्ट घेणार नाही असा आपण पॉझिटिव्हली विचार करूया. तुर्तास ज्या महाराष्ट्रामध्ये न्यूज आलेल्या आहेत, ज्या न्यूजमुळं विद्यार्थी व पालक पॅनिक झालेत, कारण आत्तापर्यंत पटना, बिहार किंवा तिकडं गुडगाव किंवा अजून कुठेतरी त्या किंवा गोधरा या संदर्भातल्या बातम्या होत्या. आता महाराष्ट्राशी कनेक्शन जोडलं गेलं, तेही लातूरसारख्या शहराशी, कारण जिथं मेडिकल इंजिनियर मेडिकलसाठी ज्याचं खूप फेमस नाव आहे महाराष्ट्रामध्ये, अशा ठिकाणचं नाव जोडलं गेलं गेल्यामुळं अर्थातच खूप पॅनिक सिच्युएशन पालकांवर आहे. परंतु मी सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगतो, कृपया पेशन्स ठेवा. तुम्ही जर चूक केलेली नाही आहे तर तुमचं कुठेही वाईट होणार नाही आणि सुप्रीम कोर्टसुद्धा सर्व विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करूनच निर्णय घेणार आहे. त्यामुळं शांततेत हे जे काय चालू आहे यापासनं थोडंसं दूर राहा. म्हणजे हे जे काय आपण काय होतं आहे नॉर्मली कुठलाही विषय जेव्हा ट्रेंडिंग असतो त्यावर वारंवार व्हिडिओ बनवले जातात, ते मुलांसाठी पोस्ट केले जातात आणि बऱ्याचदा व्हिडिओ बनवणारे महाराष्ट्राचे लोक तरी किमान मुलांची मानसिकता थोडंफार समजूनच व्हिडिओ बनवतील, पण जे बाहेरचे हिंदी भाषिक यूट्यूबर आहेत ते असे सनसनीत न्यूज किंवा ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भानं खूप खतरनाक व्हिडिओ बनवतात आणि मग आपले विद्यार्थी ते व्हिडिओ पाहून पॅनिक होतात, टेन्शनमध्ये येतात. परत सांगतो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र क्लोज स्टेट आहे, रँक वाढेल, मार्क वाढेल, कट ऑफ वाढेल, सगळं खरं आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिनीट होणार नाही. दुसरं, रँक वाढतोय, मार्क्स वाढतील, सगळं खरं जरी असलं तरी महाराष्ट्रात category wise category wise reservation आहे, त्या त्या कॅटेगरीला त्या त्या सीट्स आहेत, त्यामुळं फारसं पॅनिक होण्याचं काही कारण नाही. जे काय सध्या ओव्हरऑल टी व्हीवर चालू आहे ज्यामुळं खूप चिंता सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाटते, थोडंसं यापासून दूर राहा, कारण वारंवार तेच तेच पाहिल्यामुळं, वारंवार तेच तेच आपल्यावर हॅमरिंग झाल्यामुळं आपलं साहजिक आहे, as a human being, as a माणूस म्हणून आपल्याला टेन्शन येणं साहजिक आहे, पण यापासून थोडंसं दूर राहा, कारण जे जे जास्त पाहिलं जातं ते दाखवण्याचा प्रयत्न मीडिया पण करणार, यूट्यूबर पण करणार आणि त्यामुळं मात्र आपलं सगळं शेड्यूल डिस्टर्ब होतं, आपलं घरातलं वातावरण डिस्टर्ब होतं. आज नाही म्हटलं तरी काहींनी दोन वर्ष, काहींनी तीन वर्ष, काहींनी चार वर्ष आपल्या मेडिकलचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मेहनत केलेली आहे. फार कष्टातून, फार मेहनतीतून त्यांना यश मिळालेलं आहे आणि नेमकं त्यांना यश मिळालं आणि अशा पद्धतीचं वातावरण आता मार्केटमध्ये तयार झालं आहे. सो या सगळ्या परिस्थितीमध्ये एकमेव पर्याय आहे की आपण पेशन्स ठेवणे, अशा निगेटिव्ह वाईब्सपासनं, अशा निगेटिव्ह न्यूजपासनं स्वतःला दूर ठेवणे आणि आपल्या पुढच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं जे जे काय आवश्यक गोष्टी आहेत डॉक्युमेंटच्या संदर्भानं किंवा इतर सगळ्या गोष्टी त्याची पूर्तता करणे एवढंच आपल्या हातात आहे आणि हेच तुम्ही करावं हे पण मी आवर्जून सांगेल. कारण बऱ्याचदा पालकांचा मला फोन असतो, सर तुम्ही आज काहीतरी सांगा, आज काहीतरी एखादा व्हिडिओ बनवा, नेमकं ही जी परिस्थिती यावर तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करा. तर मी माझं एकच म्हणणं आहे की नीट होणार नाही, जी नीट झालेली आहे तो जो तुमचा स्कोअर आहे तो कायम राहील, तुमचा रँक रिवाईज होईल आणि तुम्हाला नक्की या स्कोअरवर ॲडमिशनला जाता येईल. आता बऱ्याचदा आपण अशा पद्धतीचा जेव्हा व्हिडिओ पोस्ट करतो त्याला काही कमेंट येतात, नो रीटच्या कमेंट येतात आणि काहीच्या येतात रिनीटच्या कमेंट येतात. आता रिनीटवाल्यांना मी परत आवाहन करतो, बाबा माझा नंबर घ्या, तुम्हाला खरंच साडेसहाशे मार्क्स असतील, तुमचं एम्स दिल्ली मिस होतं आहे म्हणून तुम्ही रिनीटची मागणी करताय, तर मला कळू द्या ना तुम्हाला किती मार्क आहे. चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा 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 या नंबरला तुमचा स्कोअर कार्ड पाठवा, मग मी रिनीटच्या संदर्भात पण व्हिडिओ पोस्ट करतो. बऱ्याचदा मी तर असं पाहिलं आहे जे क्वालिफाय पण नाही आहे तो माझ्याकडे येऊन ऑफिसला विचारतोय, सर रिनीट होणार का? तर बाबा तुला दीडशे मार्क्स नाही मिळाले, तू कशाला रिनीटच्या गोष्टी करतो, तू रिपीट कर आणि तू पुढच्या वर्षी परीक्षा दे, असा मी त्या विद्यार्थ्यांना सल्ला देईन. अर्थात कुणाला कमी लेखण्याचा प्रयत्न नाही आहे, परंतु ज्या मुलांनी कष्टाने मार्क घेतले, मेहनतीने मार्क घेतले, त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होतोय असं मला प्रथम क्षणी दिसतंय. म्हणून मी ज्यांचा जो स्कोअर आहे, काही मुलांचं म्हणणं आहे मला साडेतीनशेच पडलेत, मला बी एम एस भेटू द्या, बी डी एस भेटू द्या, चालतं, पण रिनीट नको, कारण परत अभ्यास करून परत मार्क घेण्याची, परत परीक्षेला बसण्याची माझी मानसिकता नाही आहे. माझ्याकडं इतके ॲडमिशन झालेले आहेत, त्यातल्या कितीतरी मुलांनी सांगितलं सर रिनीट होणार का, होणार असेल तर सर मी काही परीक्षा देऊ शकत नाही, माझी ती तयारी नाही. माझ्याकडं मी मागच्या व्हिडिओत पण उल्लेख केला, सहाशे मार्क्स असणारी स्टुडंट म्हणती सर आता जर परीक्षा झाली तर मी परीक्षेला सामोरं जाणार नाही, कारण आता माझी तयारीच नाही, रिपीट केलं आहे, अकरा बारावीत एकदा, अकरा बारावी झाली तेव्हा एकदा दिली, परत रिपीट केलं आहे, परत सेकंड रिपीट केलं आहे आणि आता मार्क्स मिळालेत.
चार वर्ष गेलेत आणि आता जर मार्क मिळाल्यानंतर जर अशी परिस्थिती होत असेल तर कुणाची मानसिकता खराब नाही होणार? बिलकुल होणार. माणूस आहे, एवढ्या कष्टाने यश मिळालं आणि ते जर असं पाण्यासारखं वाहून जात असेल तर कुणालाही दुःख होणार. सो त्यामुळं जे रिनीटची मागणी करतात, बऱ्याचदा यूट्यूबला कमेंट करतात, कुणीही वाईट कमेंट केली नाही त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु जे वारंवार रिनीटची कमेंट करतात अशा सगळ्या माझ्या मित्रांना माझं आव्हान असेल की बाळांनो, काही हरकत नाही, तुम्हाला कमी मार्क असतील तर तुम्ही रिपीट करा. तुम्ही असं डोक्यातून काढून टाका की ऑल इंडियामध्ये घोटाळा झाला त्यामुळं आता महाराष्ट्राचं माझं ॲडमिशनचं नुकसान होतं आहे, कारण महाराष्ट्र क्लोज स्टेट आहे. ऑल इंडियात बरेच मार्क जरी असतील तरी ते फ फक्त महाराष्ट्रात पंधरा टक्क्यात येऊ शकतात. Eighty five percent government medical admission, प्रायव्हेटमधले B M एसचे बी डी एसचे ॲडमिशन एटी फाय पर्सेंट कोट्यातले, एम बी बी एसचे प्रायव्हेट कोट्यातले एटी फाय पर्सेंट कोट्यातले ॲडमिशन, हे सगळे तुमचे आहेत, तुमच्या तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला मिळणार आहेत. आणि जर समजा तुम्हाला कमी स्कोर आला आहे म्हणून तुम्ही रिनीटची मागणी करताय तर मित्रांनो मी परत सांगतो, रिनीट होणार नाही. तुम्ही प्रिपरेशनला लागा, तुमचा वेळ खर्ची करू नका, कारण इथून पुढं तुम्हाला जवळजवळ दहा अकरा महिने प्रिपरेशनसाठी मिळतील. सो ज्यांना कमी स्कोर होता, जे रिनीटची अपेक्षा ज्यांना आहे त्या सगळ्यांना मी हे कळकळीचं आवाहन करतो, तुमचा वेळ याच्यात घालवू नका, तुम्ही अभ्यासाला लागा. नेक्स्ट इयर तुम्हाला नक्की चांगला स्कोर येईल तुम्ही मेहनत केली तर, आणि मग मात्र तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न नक्की पूर्ण होईल. तुर्तास जे काही न्यूज सगळ्यात चालू आहे त्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्याला पुढच्या ॲडमिशनच्या दृष्टीनं काय काय गोष्टीची पूर्तता केली पाहिजे त्याकडं फोकस करून थोडंसं शांततेत पीसफुल सगळं हे वेळ तुम्ही घालवा. कारण एकदा तुमची ॲडमिशन प्रक्रिया सुरू झाली की पुढे भरपूर धावपळ असते, राऊंड्स असतात, रिपोर्टिंग करायला जायचं असते, प्रवास असतो, भरपूर गोष्टी असतात. सो हा तुमच्या नशिबानं तुम्हाला वेळ दिलेला आहे रिलॅक्स, थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी, तर तो त्याचा तुम्ही प्रॉपर युटिलायझेशन करा, कुठेही पॅनिक न होता. गरजेनुसार आवश्यकतेनुसार जे जे काय गरज पडेल ते व्हिडिओ मी नक्की पोस्ट करेलच. आज चोवीस तारीख आहे, आज मी रात्री भोपाळला जाणार आहे. उद्या पंचवीस तारीख आहे, भोपाळला मी उद्या दिवसभर असणार आहे. मोस्ट प्रॉबेबली जर माझं काम उद्या नाही झालं तर सव्वीसला पण मी असेल, सव्वीसला रात्री येईल आणि सत्तावीसला मी ऑफिसला उपलब्ध असेल. जेही पालक Aspire Educare Institute च्या ऑफिसला उद्या किंवा परवा येणार असतील तर मी उपलब्ध नसेल, मोस्टली उद्या नसेल, परवा कदाचित असेलही. तर उद्या जर आले तर भेट होणार नाही, परंतु तुम्हाला येऊन काउन्सिलिंग जॉईन करायचे असल्यास तर तुम्हाला इथे येऊन ऑफिसमध्ये रिजिस्टर एनरोल करता येईल. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन काउन्सिलिंग घ्यायची असेल त्यांना आपल्या ऑफिसचे नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यांना ऑनलाईन काउन्सिलिंग घ्यायला कुठलीही अडचण नाही. सो एक महत्त्वाचा विषय आपल्याला शेअर केला. परत एकदा रिलॅक्स राहा, टेन्शन घेऊ नका. मी शक्य होईल माझ्या पद्धतीनं जे जे काही योग्य माहिती आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.